नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंनी शिंदेगटाची हवा टाईट करून टाकली. यातच शरद पवारांनी मात्र भाजपा आणि अजित पवार गट पूर्ण रिकामा करा घेतला आहे. आता या आज आणि पुढील 2 दिवसामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेशाची रांग लागली. कोणते नेते करणार आहेत प्रवेश, आपल्या हाती लागली यादी. शरद पवारांच्याही राष्ट्रवादीत करणार प्रवेश. मित्रांनो, जाणून घेऊया नेमके कोण आहेत ते नेते जे करणार आगामी 2 दिवसात प्रवेश. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कोकणाला खूप महत्त्व आहे. कोकणात राजन तेली हे भाजपचे 35 ते 40 वर्षांपासून एकनिष्ठ आहेत, परंतु त्यांना मात्र आता तिकीट मिळत नसल्याने ते आता आपला मार्ग बदलण्याच्या तयारीमध्ये आहेत. म्हणूनच ते उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची वाट धरून शिंदेगटाच्या विरोधात आपला मोर्चा वळू शकतात. ही एक महत्त्वाची बातमी आहे. त्यानंतर पुढचं नाव येते आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांची महत्त्वाची बातमी. तानाजी सावंत यांचे पुतणे असणारे अनिल सावंत यांनी आता तानाजी सावंतांना सोडण्याचा निर्णय घेतला आहे. एकनाथ शिंदेंच्या कामावर त्यांनी नाराजी व्यक्त करत त्यांनी त्यांना सोडण्याचा निर्णय घेतला आहे आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश शक्यता वर्तवली. त्यानंतर चंदगड विधानसभेतून शिवाजी पाटील यांनी मात्र आता भाजपला सोडचिठ्ठी देण्याचं ठरवलं आहे. माजी आमदार आणि जिल्हाप्रमुख असलेलं हे मोठं नेतृत्व आता भाजपला सोडून पुन्हा शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत. हा भाजपला बसणारा कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वात मोठा तगडा झटका आहे. त्यानंतर नंदुरबार जिल्ह्यातून विजयकुमार गावित यांचे बंधू असलेले राजेंद्रकुमार गावित, भाजपचा बडा नेता, आता भाजपला सोडचिठ्ठी देतोय. यामुळे भाजपा नंदुरबारसह धुळे जिल्ह्यामध्ये खिळखिळी झाल्याचं चित्र सध्या या प्रवेशाने सगळीकडे पाहायला मिळत आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला ही सीट सुटली तर उद्धव ठाकरेंकडे, नाहीतर शरद पवारांच्या राष्ट्रवादीत हा प्रवेश होणार आहे. यामुळे हा भाजपसह शिंदेंनाही तगडा झटका उत्तर महाराष्ट्रामध्ये बसला आहे. त्यानंतर पुढचं नाव येतं ते म्हणजे अरुण गवळी यांच्या कन्या गीता गवळी यांची मिलिंद नार्वेकर यांनी नुकतीच भेट घेतली. भायखळ्यातून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करून शिवसेनेच्या तिकिटावरती त्या लढणार आहेत. यामिनी जाधव यांचा पराभव करण्यासाठी ठाकरेंनी यांना गळा लावला आहे. यामुळे गीता गवळींचा कोणत्याही क्षणी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करून भायखळा विधानसभेतून त्या मशाल चिन्हावरती निवडणूक लढवणार असल्याची बातमी समजते. त्यानंतर पुढचं आणि महत्त्वाचं नाव आहे ते म्हणजे निंबाळकर नाईक, रामराजे नाईक निंबाळकर. मी आता शरद पवारांना कोणत्या तोंडाने त्यांच्याकडे जाऊ? मला शरद पवारांना सोडायचं नव्हतं, परंतु इकडे मात्र अजित पवारांना सोडून आता हा मंत्री सध्या सोडतोय. त्यामुळे भाजपची मात्र पश्चिम महाराष्ट्रामध्ये मोठी मोठी पिछेहाट होते. त्यानंतर पुढचं नाव येतं ते म्हणजे कल्याण डोंबिवली ठाण्यातूनच मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा सर्वात जवळचा असणारा युवासेना सचिव दीपेश म्हात्रे यांनी आपल्या 5000 सहकाऱ्यांसह उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे. सोबतच 10 ते 15 नगरसेवक देखील सोबत आले आहेत. त्यानंतर पुढचं आणि महत्त्वाचं नाव येते म्हणजे विवेक कोल्हे. भाजपचा सर्वात मोठा युवा चेहरा नगरमधला म्हणून विवेक कोल्हे यांना ओळखलं जात आहे. देवेंद्र फडणवीस यांच्याही जवळचा हा नेता आता मात्र भाजपला सोडचिठ्ठी देऊन तो महाविकास आघाडीच्या दरवाजात येऊन ठेपला आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे किंवा तुतारी हे हातात घेऊन आगामी निवडणूक लढवण्याच्या तयारीमध्ये विवेक कोल्हे आहेत. हा भाजपला तगडा झटका आहे. आणि आज महाराष्ट्राचे माजी मंत्री असणारे हर्षवर्धन पाटील यांनी इंदापूरमधून आपल्या सर्व सहकाऱ्यांसह भाजपला सोडचिठ्ठी देत त्यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला आहे. हा भाजपला पश्चिम महाराष्ट्राच्या पुणे जिल्ह्यातील सर्वात मोठा तगडा झटका मानला जातोय. यामुळे आता भाजपा पूर्णपणे पुणे जिल्ह्यातून, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर या जिल्ह्यातून रिकामी झाल्याचं चित्र दिसतंय. त्यामुळे सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांचं राजकारण समजायला भाजपा कमी पडली असं दिसतंय. मित्रांनो, आपणास काय वाटतंय, राज्याच्या राजकारणामध्ये अजून कोणकोणते नेते उद्धव ठाकरेंकडे, शरद पवारांकडे प्रवेश करतील, त्यांनी करावा का? आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.